नमस्कार व्ह्युअर्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Iconic Education seven million चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी विषय इतिहास यामधील तेरावा चॅप्टर स्वातंत्र्यलढ्याची परिपूर्ती यातला काही स्वाध्याय पाहणार आहोत. तेव्हा तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर लोकांपर्यंत शेअर करा. तर चला सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर या चॅप्टरचा पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. ज्यापैकी पहिला प्रश्न आहे, भारतात लहान मोठी अशी सहाशेच्या वर रिकामी जागा होती. याचं उत्तर आहे संस्थाने. जुनागड आणि रिकामी जागा काश्मीर या संस्थानाचा अपवाद वगळता सर्व संस्थाने भारतात विलीन झाली. या प्रश्नाचं उत्तर आहे हैदराबाद. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, पुढील विधानेचं कारण स्पष्ट करा. ज्याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे, जुनागड भारतात विलीन झाले. या प्रश्नाचं उत्तर आहे, जुनागड हे सौराष्ट्रातील एक संस्थान होते. तेथील प्रजेला भारतात सामील व्हायचे होते. जुनागडचा नवाब मात्र पाकिस्तानात सामील होण्याच्या विचारात होता. त्याच्या या निर्णयाला प्रजेने कसून विरोध केला. तेव्हा नवाब पाकिस्तानात निघून गेला. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या फेब्रुवारीमध्ये जुनागड भारतात विलीन झाले. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, भारत सरकारने निजामविरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली. तर या प्रश्नाचं उत्तर आहे, निजामांनी समोपचाराने बोलणी करण्याचा प्रयत्न भारत सरकार करत होते, परंतु निजाम दाद देत नव्हता. अखेरीस भारत सरकारने तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये निजाम पोलीस कारवाई सुरू केली. त्यानंतरचा प्रश्न, भारतात सामील होण्याच्या करारावर हरिसिंगने स्वाक्षरी केली. तर या प्रश्नाचं उत्तर आहे, काश्मीर संस्थानाचा राजा हरिसिंग याने स्वतंत्र राहण्याचे ठरवले होते. काश्मीर पाकिस्तानात सामील करून घेण्याचा पाकिस्तानचा मानस होता. यासाठी पाकिस्तानात हरिसिंगवर दडपण आणू लागले. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या ऑक्टोबरमध्ये पाकिस्तानच्या चिथावणीने सशस्त्र घुसखोरांनी काश्मीरवर हल्ला केला. तेव्हा भारतात सामील होण्याच्या करारावर हरिसिंगने स्वाक्षरी केली. त्यानंतरचा प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरं लिहा. त्यापैकी पहिला प्रश्न आहे, संस्थानाच्या विलिनीकरणातील सरदार वल्लभभाई पटेल यांचे योगदान स्पष्ट करा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे, भारत स्वतंत्र झाल्यावर या संस्थानाच्या विलिनीकरणाचा प्रश्न सोडवण्यासाठी भारताचे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी अतिशय मुत्सद्दीपणे मार्ग काढला. त्यांनी संस्थानिकांना विश्वासात घेऊन सर्वांना मान्य असा सामीलनामा तयार केला आणि भारतामध्ये सामील होणे संस्थानिकाला कसे हिताचे आहे हे सरदार पटेलांनी संस्थानिकाला पटवून दिले. त्यानंतर त्यांच्या या अहवालांना संस्थानिकांनी चांगला प्रतिसाद दिला. जुनागड, हैदराबाद आणि काश्मीर या संस्थानांचा अपवाद वगळता सर्व संस्थाने भारतात विलीन झाली. संस्थानिकांच्या विलिनीकरणाचा प्रश्न सरदार पटेलांनी कणखर भूमिका घेऊन सोडवला. पुढचा प्रश्न आहे, हैदराबाद मुक्तीसंग्रामातील स्वामी रामानंद तीर्थ याचे योगदान स्पष्ट करा.
तर या प्रश्नाचं उत्तर आहे एकोणीसशे अडोतीसमध्ये स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केली. निजामाने या संघटनेवर बंदी घातली. हैदराबाद स्टेट काँग्रेसला मान्यता मिळवण्यासाठी आणि लोकशाही हक्कासाठी लढा सुरू केला. या लढ्याचे नेतृत्व स्वामी रामानंद तीर्थ या झुंजार सेनान्यांनी केले. त्यांना नारायण रेड्डी, सिराजुल हसन, तिरमिजी यांची साथ लाभली. पी व्ही नरसिंहराव आणि गोविंदभाई श्रॉफ हे स्वामीजीचे निष्ठावान अनुयायी होते.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर व्हिडिओची लिंक मी एंड स्क्रीनला दिलेली आहे, तिथून ते व्हिडिओ पाहून घ्या. तर चला भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.